कोणाचा म्हणजे आपला ते आपल्याकडेच आहे का ते?
माझं बघून
म्हणजे आपला बघून त्यांनी केला अच्छा बर नमस्कार
नमस्कार तुमचा येथील नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार माझं नाव बाबासाहेब दत्तू लोखंडे, राहणार धामणगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. आता या ठिकाणी आपण तुमच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये किती झाडांचा प्लॉट आहे हा?
तो साडेसातशे झाडांचा प्लॉट हम्म.
साडेसातशे झाडांचा आहे किती वर्षाचा प्लॉट आहे हा?
हे चौथ्यांदा भार धरलाय आपण हा
आता चौथा बार आहे हा. बरं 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 किती तारखेस पाणी या प्लॉटला पहिलं
एक फेब्रुवारीचं
एक फेब्रुवारीचं बरं तुम्ही यावर्षी ट्रीटमेंटमध्ये काय बदल केले
ट्रीटमेंट म्हणजे रेस्ट पिरियड पासूनच बदल केला.
हं.
हं.
दाजीच्या सांगण्यावरून भूमी अमृत
हं.
हां
BHUMI CHARGER
बरं
अच्छा
आणि ग्रीन महाराष्ट्र हे खताचा डोस भरला होता.
बेसल डोसला अच्छा
बरं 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 बेसल
भेसळ डोसला.
बर बर बर
डोस भरला होता
हा
बर बर हां
आणि अं, त्याच्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले?
नंतर हे आहे हो की असं डायरेक्ट पाणी सोडलं मी.
बरं.
रेस्ट पिरियडला प्लॉटला हे सोडलं होतं ना खतन ते मग
हां हां.
बर बर
आता धरायच टायमाला काही नाही केलं, डायरेक्ट पाणी दिलं.
बर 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 हां
बरं बरं
हो ह्यो असा स्ट्रोक आहे.
बरं.
त्याचा ह्यो रिझल्ट आता
अच्छा हां
आता
मिळायला लागला.
हां हं.
इथं जर बघितलं तर पूर्ण असं खालपासून तर वर शेंड्यापर्यंत मादीकळीची संख्या एकदम भरपूर आहे आणि सेटिंगचं प्रमाण पण एकदम जबरदस्त आहे.
सर पुढे या ना.
हा तर आपण आता चालत चालत जाऊ.
हे तुम्हाला सांगतो चमक सुद्धा पहा, एवढा अंधार पडेल सर.
म्हणजे हा हा हा.
एवढ्या अंधारात सुद्धा चमक पहा.
एकदम आता किती वाजले?
हा
सात वाजलेले.
हे पंचेस पहा सर.
तर एकदम बंचेस मध्ये सेटिंग आहे, बघू सर.
पूर्ण पण पहा.
बंचेस मध्ये सेटिंग आहे आणि चमक एकदम जबरदस्त आहे.
बरं असं नाही सर, खोडापाशीच आहे, खोडापासून तर पार तुम्ही इकडे पहा सर हा बघ
हा, एक आहे. अगदी फार
शेंड्याच्या टोकापर्यंत.
शेंड्याच्या टोकापर्यंत सर.
खोडापासून तर शेंड्याच्या टोकापर्यंत डायरेक्ट एकसारखी सेटिंग आहे आणि स्ट्रोक पण जबरदस्त आहे. पानांची कॅनोपी जर बघितली तर एकदम फ्रेश आहे आणि रुंद पाणी. कळीचा स्ट्रोक जर बघितला तर एकदम असा नारळासारखा स्ट्रोक आहे, बरोबर आहे?
बरोबर हा
हम्म हाय.
तर अं, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला?
मला वाटतंय यंदा चांगली सेटिंग होईल जास्तीत जास्त.
बरं सेटिंग
मागच्या मागच्या वर्षीपेक्षा अच्छा बर बर
मागच्या वर्षापेक्षा
सेटिंग चांगली होईल.
बर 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 हा.
हम्म
बरं बरं. तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
आमचे मित्र आहेत.
अं, गायकवाड सर.
गायकवाड सर.
अच्छा.
बरं बरं बरं. तुम्ही मार्गदर्शन करता यांना.
बिलकुल सर.
तुम्हाला काय वाटतं सर
बिलकुल सर आता जे मागच्या वर्षी आम्ही जे उत्पन्न काढलं त्यापेक्षा
हां हां
हम्म.
कारण शेतकरी काय करतो, प्रत्येक वेळी वर्षी उत्पन्न कमी कमी होत चालतं.
बरं.
बरोबर हा.
पण यावर्षी आमचं टार्गेट आहे की ज्या मागच्या वर्षी समजा आम्ही अकरा लाखाचं उत्पन्न काढलं
बरोबर.
या प्लॉटमध्ये
या
हा
हां हां.
प्लॉटमध्ये तर आमचं यावर्षी कमीत कमी तेरा किंवा चौदा लाखाचं उत्पन्न व्हायलाच पाहिजे.
क्या बात आहे.
अरे वा, क्या बात आहे.
म्हणजे एवढा आम्हाला ह्या भूमी अमृत अमृत एवढा म्हणजे विश्वास आलेला सर
कॉन्फिडन्स तुम्हाला एक विश्वास आलाय.
बरोबर बरोबर
बिलकुल बिलकुल
बरं म्हणजे आता तुम्ही छाती टोकपणे सांगू इच्छिता का बुवा हे खतं वापरल्यानंतर झाडामध्ये एक अशी एनर्जी तयार होती.
बरोबर
रिझल्ट तुमच्या पुढे आहे सर
हे काय दिसतच ना.
रिझल्ट म्हणजे सर पहा
रिझल्ट तुमच्या पुढे
हा.
ना तुम्ही प्रत्येक असं असं एक नाही का एकच झाड
बर.
तो सांगायची गरजच नाही रिझल्ट
बाब हा अच्छा
गरज पडत
हा
बरोबर बरोबर हा हा बरोबर बरोबर
आता या ठिकाणी मुकेकर सर आहे, भूमी चार्जरचे संस्थापक. तर सर तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता शेतकऱ्यांना?
मी अं, शेतकऱ्यांना एवढं सांगेन काल परवा काहीतरी सर तुमच्याकडे पाऊस झाला वाटतं
हा
हो
काहीतरी बर्फवृष्टी झाली बर्फ अं,
गारपीट गारपीट झाली.
गारपीट.
गारपीट झाली पार बरोबर त्या गारपीटामध्ये सुद्धा सर काही तुम्हाला असं फुलगळ वगैरे किंवा बाबा हे काही
हा हा हा.
काही नाही काही नाही काही नाही काही नाही
झालं का म्हणजे सर हे खूप विशेष आहे
हम्म हम्म हम्म. म्हणजे एवढ्या खराब वातावरणात सुद्धा याचे काही कुठं
खराब वातावरणामध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो कुठल्याही
झालेलं नाही
कळी गळ नाही काहीच नाही.
तुम्ही खाली पाहा ना सर कुठं क- कळी वगैरे काही का- असं आहे कुठं काही
काहीच नाही नाही काय कुठं काहीच ड्रॉपिंग नाही काही नाही.
काल जे आलो ना सर
हा म्हणजे किती विशेष आहे हे एक विशेष आहे
एक सारखं आहे सगळीकडे. तेच ना.
मी काल आ- इथं येऊन गेलो
हा
हा हा.
मग आमच्या मित्राला तर माहिती नाही मी मॅनेजर येऊन गेले म्हणून कारण मला धाकतोच
अच्छा आणि सर
हा.
होता
अं, मी शेतकऱ्यांना अजून एक संदेश देईल का तुम्ही केमिकल आणि रासायनिक पासून याच्यासाठी बाजूला राहा तुमचा खर्च पण वाचतो सगळ्यात महत्वाचं तुम्ही पांढरी मुळी आणि तुमचं पान झाडाचं या दोन गोष्टी जर व्यवस्थित असेल तर मला असं वाटतं बाकीचं पाहायचं काही गरज पडत नाही
हम्म हम्म. बरं. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
गरज पडत
बरोबर आहे.
पण आपले शेतकरी काय होतात रासायनिकवाला उधार देतो आणि मग तो लिहून देणार ते ते- ते परिणाम आणि ते घेऊन येणार आणि ते आपल्या जमिनीला देणार शंभर टक्के माझं हे माझं हे मत आहे वैयक्तिक.
हम्म. हम्म हम्म हम्म. म्हणजे मातीवर काम केलं पाहिजे. सेंद्रिय कर्ब वाढवला पाहिजे.
वा- वाढला पाहिजे ऑर्गन
त्याच हे फळ सगळं दिसतंय ना आता.
अहो एक पहा ना सर मला मला एवढा आनंद झाला हा प्लॉट बघून म्हणजे
हा? तेच ना. म्हणजे एकंदरीत जर असं की जी चमक कळीचे ग्लेझिंग वगैरे या सर्व जर बघितलं तर एकदम असं अं, आपला हा?
हम्म. अगदी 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 हा
तर काय सांगू इच्छिता तुम्ही शेतकऱ्यांना आजूबाजूच्या?
शेतकऱ्यांना मी असं सांगू इच्छितो की रासायनिक पासून थोडं दूर होऊन जैविककडे वळावं अशी माझी इच्छा आहे मला अनुभव आलाय हा सगळ्यांनी वापर
हम्म. हम्म. वापर केला पाहिजे याचा.
वापर केला पाहिजे हा
केला पाहिजे
हा हा.
बरोबर
हा
बर बर.
आणि तरी सर त्यांनी काय वापरले सर फक्त भूमी अमृत रूट केअर आणि भूमी चार्जर
भूमी अमृत
हा हा.
एवढं तीनच शेड्यूल तीनच आपलं तीनच प्रोडक्ट
तीनच प्रोडक्ट वापरले.
हा
वापरले पूर्ण शेड्यूल वापरलेलं नाही.
पूर्ण जर शेड्यूल जर वापरला असतं तर याच्यापेक्षा की आपला तो रिझल्ट असते.
बरोबर ना म्हणजे बेसल डोसला आणि ठीक आहे ते वापरायचा भाग नंतरचा
वापरू ना हा
वापरायचं भाग आता
हा हा.
पण सुरुवातीला त्यांनी फक्त भूमी अमृत आणि रूट केअरच वापरलेलं आहे
नंतरच आहे
बर बर.
आता सेकंड
बेसल डोसला
आता ते इथून पुढचे प्रोडक्ट पण वापरणार आहे.
भेटतो
नक्की नक्की आता मग बोल हा हा अगदी अगदी हो हा.
आता हे बघितलं ना तिने चमत्कार. बरोबर आहे की नाही? चमत्कार दिसला तरच नमस्कार होणार आहे ना.
नमस्कार होतोय सर
बरोबर बरोबर अगदी
तर अं, तुमचा अं, तुम्हाला जर को- कोणाला शेतकऱ्याला जर कॉन्टॅक्ट करायचा असला तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद तेरा नव्वद चौदा.
हा. अं, गायकवाड साहेब तुमचा नंबर सांगा.
त्र्याहत्तर पाच डबल झिरो सहा पन्नास सतरा.
हा. मुकेकर सर तुमचा नंबर द्या.
माझा शहाण्णव सत्तावन्न पंधरा एकोणऐंशी चोवीस अं, सचिन सरांचा पण राहू द्या
ठीक. हा तुमचा द्या सचिन सर.
शहाण्णव सदोतीस सहासष्ट अठ्ठ्याण्णव छप्पन.
हा. ओके सर. Thank you धन्यवाद.
चालेल thank you.